छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सिल्लोड तालुक्यातील शिवना या गावामध्ये पोळा उत्सव मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आलाय. शिवाई देवीचे पूजन करून, बैलांची पूजा करून त्यांचं महत्त्व अधोरेखित करणारा हा सण गावामध्ये मोठ्या श्रद्धेने पार पडलाय. सकाळपासूनच बैलांना स्नान घालून सजवण्यात आलंय. रंगीबेरंगी फंड्यांनी गोंडस झुली व सडा शेंदुरानं बैलांना आकर्षक स्वरूप देण्यात आलं होतं. गावामध्ये बैलांची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान ढोलताशा, पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी झालेल्या युवकांनी वातावरणामध्ये उत्साह निर्माण केलाय. गावातील प्रमुख नागरिक, सरपंच, पोलीस प्रशासन यांचाही उत्सवात सहभाग दिसून आलाय. मिरवणुकीनंतर बैलांची विधिवत पूजा करून त्यांना चारा व गूळ दिला गेलाय. पोळा हा शेतकऱ्यांचा सण असून तो परिश्रम करणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. शिवना गावामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही या सणाचं औचित्य साधून सामाजिक एकोपाही दिसून आलाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.